नमस्कार. नियमित औदुंबराला प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढत असते अशी मान्यता आहे. औदुंबर म्हणजेच उंबर. उंबराच्या झाडाच्या बुडाशी साक्षात दत्तावतारी श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि त्याबरोबरच आपल्याला हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. गुरुवार दत्त जयंतीच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत उंबराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. सर्व संकटे विघ्न पूर्णतः नष्ट होतील आणि दत्तगुरूच्या कृपेने कितीही कठीणातली कठीण इच्छा असो ती तुमची पूर्ण होणार आहे. तर उंबराच्या झाडाला अशी कोणती वस्तू या दिवशी आवर्जून अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे, सविस्तर संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला अजिबात विसरू नका. यामुळे साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असेही तुम्ही लिहू शकता. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी करण्यात येते. दत्तात्रय महाराजांचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला मृगशीर्ष नक्षत्रात सायंकाळी झालेला होता. त्यामुळे दत्त जयंती ही प्रदोष काळात साजरी करण्यात येते. दत्त जयंती प्रारंभ कधी होत आहे तर मार्गशीर्ष पौर्णिमा आरंभ चार डिसेंबर सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटांनी होणार असून मार्गशीर्ष पौर्णिमा समाप्ती ही पाच डिसेंबर सकाळी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी होणार आहे. उदयतिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा चार डिसेंबरला असल्यामुळे दत्तजयंती ही गुरुवारी चार डिसेंबर रोजीच साजरी करण्यात येणार आहे. तुम्हाला या दिवशी हा उपाय नक्कीच करायचा आहे, कारण उंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तांचा वास असतो आणि तुम्ही उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण केल्यामुळे तुम्हाला दत्तगुरूंचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करायचे आहे. दत्तात्रयाचे मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांची विधिवत पूजा करायची आहे. पूजा करताना मूर्तीचा तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर अष्टगंध लावून दत्त महाराजांना हार फुले अर्पण करायची आहेत. पिवळे फुलं अर्पण केली तर उत्तम ठरेल. धूप दीप दाखवून शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा आवर्जून लावायचा आहे. यानंतर तुम्ही दत्त महाराजांचा नामजप देखील करावा. त्याचबरोबर अजून काही महत्त्वाच्या सेवा करायच्या आहेत. दत्त बावनी, गुरुचरित्र अध्याय सोळावा आणि अठरावा नक्की वाचावा. गुरुलीलामृत, स्वामीचरित्र सारामृत हे दत्त संप्रदायातील ग्रंथ वाचावेत. त्यानंतर आरती करून प्रसाद वाटप करावा. दत्त महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. कोणतीही पिवळी मिठाई किंवा फळे देखील तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. अशा प्रकारे विधिवत तुम्हाला दत्त महाराजांची पूजा करायची आहे आणि या दिवशी तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत उंबराच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. बरेच जण गुरुचरित्राचे पारायण देखील करतात. तर दत्तजयंतीच्या दिवशी पारायणाची समाप्ती आपल्या घरात एखाद्या विवाहित जोडप्याला बोलवून जेवायला घालून तसेच गाईला देखील नैवेद्य दाखवावा, ब्राह्मणाला देखील भोजन द्यावे, दक्षिणा द्यावी. दत्त मंदिरात जाऊन देखील तुम्ही अन्नदान करू शकता. अशा प्रकारे दत्त जयंतीला पारायण केले जाते आणि विधिवत या प्रकारे तुम्ही पूजा करून दान करून निश्चितच तुम्हाला दत्त महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतील. जर तुम्हाला सतत तुमच्या आयुष्यात काही ना काही अडचणी जाणवत असतील, काही संकटे असतील, कधी कधी आपण एखाद्या ठिकाणी जात असतो, काही जागा चांगल्या नसतात, तिथून एखादी नकारात्मकता, वाईट शक्ती आपल्यासोबत आपल्या घरी येत असते, कळत नकळत ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि त्यामुळे सतत आपल्या घरामध्ये आजारपण, निराशा, त्यासोबतच घरात मन न लागणे, त्याबरोबरच घरामध्ये पैसा न टिकणे, कोणत्याही कामामध्ये मन न लागणे, कामे मार्गी न लागणे, अशा अनेक समस्या भेडसावतात. घरामध्ये भांडणे, वादविवाद चालू होतात. तर अशी नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी देखील आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी हा उपाय करणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे. कारण दत्त महाराज हे कोणतीही वाईट बाधा दूर करणारी शक्ती आहे. तुम्हाला कुठलीही नजर बाधा झालेली असो किंवा कुठलीही वाईट इडापिडा कोणतीही असो, ती दूर करण्यासाठी तुम्हाला हा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तर हा उपाय आपल्याला गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी कधी करायचा आहे? तर तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. उंबराचे झाड म्हणजेच औदुंबराचे झाड, दत्त जयंती याचा खूप जवळचा संबंध आहे. कारण अशी मान्यता आहे की साक्षात भगवान दत्तात्रय महाराज निवास हा औदुंबराच्या झाडाखालीच करत असतात. दत्त जयंतीच्या काळात औदुंबराच्या झाडाची पूजा करणे आणि प्रदक्षिणा करणे अत्यंत शुभ मानले जाते. जिथे जिथे औदुंबराचे झाड असते तिथे तिथे दत्त महाराजांचा वास असतो अशी मान्यता असल्यामुळे दत्तभक्त या झाडाला अत्यंत पवित्र मानत असतात. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार हिरण्यकशिपूचा वध केल्यानंतर त्यांच्या नखांना झालेली विषबाधा उंबराच्या फळामध्ये नखे खुपसून शांत केली होती. यामुळे लक्ष्मी आणि विष्णूंचा वास हा झाडाच्या मुळाशी असतो अशी देखील एक मान्यता आहे. इच्छापूर्ती झाड मानले जाते औदुंबराच्या झाडाला म्हणजेच उंबराच्या झाडाला. या झाडाखाली बसून मंत्रोच्चार केल्यास किंवा प्रदक्षिणा केल्यास भक्तांच्या सर्व इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात आणि त्यांना अष्टसिद्धी प्राप्त होते. म्हणूनच आपल्याला हा उपाय आवर्जून या गुरुदत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. साक्षात गुरुदत्तांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. या दिवशी गुरुवार आलेला असल्याकारणाने अतिशय महत्त्वाचा सुयोग जुळून आलेला आहे. दत्त जयंतीपासून रोज औदुंबराच्या झाडाला पाणी घातल्याने आणि पूजा केल्याने शारीरिक व मानसिक आरोग्य लाभते, तसेच आर्थिक अडचणी देखील दूर होतात. तुम्हाला काही पैशासंबंधित अडचणी असतील तर तुम्ही आवर्जून दत्त जयंतीपासून दररोज औदुंबराच्या म्हणजेच उंबराच्या झाडाला पाणी अर्पण करायचे आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी किंवा दत्त नवरात्रीच्या काळात औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालणे फायदेशीर ठरत असते.
प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. हा दत्तात्रेयांचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. झाडाला नियमितपणे पाणी अर्पण केल्याने मन शांत होऊन एकाग्रता देखील वाढत असते. या झाडाच्या समिधा म्हणजेच सुकलेल्या काड्या होम हवनात समिधा म्हणून वापरले जातात, ज्याचे विशेष धार्मिक महत्त्व आहे. दत्तजयंती साजरी करताना अनेक भक्त नवीन उंबराचे झाड देखील लावत असतात, याचा संकल्प करत असतात. तर इतके असे अनन्यसाधारण महत्त्व हे उंबराच्या झाडाला असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व विघ्न संकटे दूर होणार आहेत. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असे देखील म्हणतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडेसे गंगाजल देखील टाकायचे आहे. यामुळे तुमचा मन आत्मा शुद्ध होत असते आणि या शुद्धतेने आणि पवित्रतेने असे काही उपाय केल्यास तर उपायाचे फळ हे पटकन मिळत असते. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे व त्यानंतर ही जी वस्तू आहे ती उंबराच्या झाडाला तुम्हाला अर्पण करायची आहे. त्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे गाईचे कच्चे दूध टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्येच तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घेऊन त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि शुद्ध गाईचे तूप त्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला पिवळे करून तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळाला थोडीशी हळद लावून एकवीस तांदूळ आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. या पिवळ्या अक्षता सोबत घ्यायच्या आहेत, त्यासोबतच पांढऱ्या अक्षता देखील घ्यायच्या आहेत. हळद कुंकू घ्यायचे आहे आणि थोडीशी चणा डाळ आणि गूळ आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला उंबराच्या झाडाजवळ जायचे आहे, म्हणजेच औदुंबराच्या झाडाजवळ जायचे आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला थोडेसे पांढरे तांदूळ हे दिव्याखाली टाकायचे आहेत. त्यावर मातीचा जो दिवा आपण आणलेला आहे पंती ती ठेवायची आहे व ती तिथे प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर त्या वृक्षाला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत, जल अर्पण करायचे आहे. आणि ज्या एकवीस पिवळ्या अक्षता आपण आणलेल्या आहेत त्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हे देखील एकवीस वेळा म्हणू शकता किंवा तुम्ही अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या देखील मंत्राचा जप करू शकता. तर हे तिन्ही मंत्र तुम्हाला कोणताही एक मंत्र किंवा हे तिन्ही एकवीस वेळेला म्हणायचे आहेत. या सर्व अक्षता तुम्हाला त्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला जे चणा डाळ आणि गूळ आणलेले आहे ते देखील तिथे अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्ही पिवळे फुले आणली असतील, पिवळी मिठाई आणली असेल तर ती देखील तिथे अर्पण करायची आहे. गुरुवारी पिवळे वस्त्र, पिवळे फूल याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण पिवळ्या रंगाची कोणतीही वस्तू गुरुदेव दत्तांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर नमस्कार करायचा आहे व या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर त्या झाडाखाली बसून तुम्हाला दत्त महाराजांचे नामस्मरण करायचे आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील जप करायचा आहे. तुमची जी काही मनोकामना आहे, जी काही इच्छा आहे तिथे बोलायची आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. स्वामी समर्थांना देखील प्रार्थना करायची आहे, कारण दत्तगुरूंचा अवतार स्वामी समर्थ आहेत. नंतर तुम्हाला त्या झाडाजवळची थोडीशी ओली माती घरी घेऊन यायची आहे. त्यानंतर त्या मातीची एक पुडी बांधायची आहे. कागदामध्ये टाकून एक पुडी बांधा व ती तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे ही उंबराच्या झाडाजवळची माती आणून तुमच्या देवघरामध्ये ठेवल्यास तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा पूर्णतः नष्ट होत असते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण हे निर्माण होते. ती घरी आणल्यानंतर तिला देखील हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत. दिवसभर दत्तजयंतीच्या दिवशी दिवसभर तुम्हाला ती माती तशीच देवघरामध्ये ठेवायची आहे व दुसऱ्या दिवशी तुम्ही ती वाहत्या पाण्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जे झाडं आहेत त्या झाडाच्या मुळाशी देखील टाकू शकता. असा हा साधा आणि सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला दत्तजयंतीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय अत्यंत सोपा आणि खूप साधा आहे, परंतु अत्यंत प्रभावी आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या नष्ट होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये आनंदी वातावरण निर्माण होणार आहे. सर्व सुख समृद्धी संपत्ती प्राप्त होणार आहे. तुम्हाला जर शक्य झाले तर आवर्जून तुम्ही उंबराच्या झाडाखाली बसून चौदावा अध्याय, गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आवर्जून वाचावा. तुमच्या आयुष्यातील कितीही कठीण अडचणी असतील, संकट असतील, ती पूर्णतः नष्ट होतील. इतका अनुभव अनेक लोकांना आलेला आहे. म्हणून तुमच्या आयुष्यात अनेक समस्या अडचणी असतील तर तुम्ही आवर्जून गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचावा. तुम्ही आजपासून सुरू केला तरीही चालेल, दत्त जयंतीच्या दिवशी केलं तरीही चालेल, पण नक्की करा. नियमानुसार तुम्हाला हे गुरुचरित्राचे विधिवत पारायण करणे नाहीच झाल्यास तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील जप करू शकता. जर तुम्हाला सुतक असेल तर या कोणत्याही सेवा करता येणार नाही व हा उपाय देखील करता येणार नाही. बाकी ज्यांना काहीही अडचणी नसतील त्यांनी प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करावा. साक्षात दत्तगुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतील. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.